हा नाऱ्या पदाकरता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल, हे माझा शाप आहे. चंगू मंगू तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोणतो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना. बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय. नेमकं कोणत्या विषयावर बोलावं या बाबतीत कधी नव्हे तो माझा संभ्रम निर्माण झालेला आहे. मी पूर्वी कोंबडीवर पण बोललोय, बोललो की नाही बोललो? कोंबडीवरच ना का कशावर बोललो? आ हा तेच ते त्याच्यावर बोललो. लघु, मध्यम आणि सूक्ष्म नाही तर सुष्म, त्याच्यावरही बोललो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या नाऱ्याला जो शाप दिला होता तो शाप काय दिला हा सुद्धा उद्धव तुझ्यावर ज्या वेळेला एसीबीची चौकशी लागली आणि त्याच्या विरोधात मोर्चा काढायला जेव्हा मी आलो होतो त्याच वेळेला सभागृहामध्ये मी सांगितलं. मी त्यावेळेला थोडा घाई गडबडीमध्ये किस्सा सांगितला. असाच शिवसेना प्रमुखांचा मी मंत्री असताना मला फोन आला, फोनवर चौकशी झाली, बोलणं चालणं झालं आणि शिवसेना प्रमुखांचा स्थायी स्वभाव एकाएकी उफाळून आला. शाळेमध्ये गालांतर गाळांतर भरायची तुम्हाला सवय असेलच. आणि साहेब बोलता बोलता फटकन बोलून गेले, अरे भास्कर, ह्या भ टिंब टिंब ते मधलं गाळांतर तुम्ही भरा, व्या नाऱ्यावर मी काय रे अन्याय केला. मी कळवळून म्हणालो की साहेब शिवसेना मी पण सोडली आहे, परंतु ज्या पद्धतीने हे लोक वागतायत साहेब, घाटला व्हिलेजमधल्या एका कोंबडी विक्रेत्याला, विक्रेता म्हणू का आणखी काय म्हणू, कोंबडी विक्रेत्याला तुम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री केलात आणि तोच आज तुमच्या विरोधात गरळ ओकतोय. साहेब असे म्हणाले त्यावेळेला, भास्कर तो माझ्यावर गरळ ओकतोय, तो उद्धववर वाटेल ते बोलतोय. साहेबांच्या शब्दात मी बोलतोय, साहेब रागवू नका, पण तुला मी आज सांगून ठेवतो, हा नाऱ्या पदाकरता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल, हे माझा शाप आहे. साहेब साक्षात सिद्ध पुरुष होते. साहेबांनी या देशामध्ये जे जे शब्द उच्चारले, जे जे भाकीत सांगितलं ते ते खरं झालंय. आणि आज हे लोक दारोदार भिका मागतायत, दारोदार फिरतायत.
मला प्रश्न उद्धव साहेबांना मला एक विनंती करायची आहे, ज्या पद्धतीनं शिवतीर्थावर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की मी खरं बोलतोय, या अमित शहा आणि या लोकांनी माझ्या घरामध्ये येऊन अर्ध अर्ध मंत्रिमंडळाचं वाटप आणि त्यामध्ये मुख्यमंत्रीपद सुद्धा दोघांनी अर्ध अर्ध घेऊया हा त्यांनी शब्द दिलाय, मी खोटं बोलत नाही. त्यानंतर साहेबांना मी सांगितलं की ह्यांची योग्यता नाही की पुन्हा पुन्हा तुम्ही ह्यांच्याकरता शपथा घ्याव्यात, ही यांची योग्यता नाही. पण आज मला तुम्हाला आणि तुमच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव साहेब, तुम्ही सातत्यानं असं कळवळून बोलता की मला मुख्यमंत्री होण्याची खरोखर इच्छा नव्हती, माझी अपेक्षा नव्हती, मला मुख्यमंत्रीपद व्हायचं नव्हतं, मी कधी विचार सुद्धा केला नव्हता, पण त्यावेळची परिस्थिती निर्माण झाली म्हणून मला ते घ्यावं लागलं, परिस्थितीनुरूप घ्यावं लागलं. माझा प्रश्न आहे, या सिंधुदुर्गामधल्या सुद्धा अनेक लोक, अनेक जण महापौर झाले. कैलासवासी वामनराव महाडिक पहिले आमदार शिवसेनेचे झाले, पहिले खासदार शिवसेनेचे झाले, मुंबईमध्ये महापौर झाले, दत्ता दळवी इथं बसलेले आहेत ते महापौर झाले. असे अनेक लोक मोठमोठ्या पदांवर सिंधुदुर्गातले आणि रत्नागिरीमधले गेले. अरे एवढंच कशाला, राज्याचे मुख्यमंत्री दोन दोन झाले. पहिले प्रिन्सिपल बापा मनोहर जोशी सर झाले आणि दुसरा हा नागोबा झाला, नागोबा झाला. लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी सर झाले. म्हणजे देशाच्या सर्वोच्च व्यासपीठाच्या प्रमुख सुद्धा पदी या ठाकरे घराण्यानं सर्वांना बसवलं. कोणाला आमदार केलं, कोणा खासदार केलं, कोणाला जिल्हा परिषद केलं, कोण मंत्री झाला, संत्री झाला. पण चार चार पिढ्या या महाराष्ट्राकरता राबून चार पिढ्या. कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे असतील, कैलासवासी बाळासाहेब ठाकरे असतील, आज माननीय उद्धव साहेब असतील, नाही तर उद्याचं आमचं भावी नेतृत्व माननीय आदित्यजी सास असतील. चार चार पिढ्या या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाकरता, या महाराष्ट्राच्या अस्मितेकरता, या महाराष्ट्रानं देशामध्ये ताट मानेनं उभं राहावं याकरता आयुष्यातल्या चार चार पिढ्या, चार पिढ्यांनी आपलं आयुष्य वेचलं, अनेक संकट अंगावर घेतली, अनेक पदं आम्हाला दिली. अरे एखादं पद जर अपघातानं किंवा अनावधानानं किंवा परिस्थितीमुळं उद्धव साहेबांनी जर घेतलं असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
हे कोकणाचे संस्कार आहेत. अरे उन्हातानातून जर आम्ही प्रवास केला आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ऊन लागलं, धाप लागली, दम लागला, तर थोडंसं एखादं जर झाड दिसलं तर आपण त्या झाडाच्या सावलीखाली बसतो, सावलीखाली बसतो. आणि पुन्हा कधीतरी त्या रस्त्यानं जायची वेळ आली तर गेल्याबरोबर आठवण करतो की त्या दिवशी घामाघूम झालो होतो, सावली करता या झाडाच्या खाली मी बसलो, या झाडानं मला सावली दिली, या झाडानं त्यावेळेला माझ्या डोक्यावर छत्रछाया धरली. त्याच ठाकरे घराण्यानं चार चार पिढ्या अनेकांना अनेक पदं दिली, कुठलंही पद आपण स्वतः घेतलं नाही. आणि एक वेळ मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब, तुमच्या काय पोटात नुसता जो काय मुरटा पडला, जी काय कळ उडली, सकाळ संध्याकाळ टीका करतायत, आरोप करतायत, आरोप करतायत, आरोप करून थांबले नाहीत, विश्वासघात करून त्या उद्धव साहेबांना गादीवरून त्यांनी खाली ओढलेला आहे. उद्धव साहेब शांतपणे सगळं बघतायत, दिवस रात्र असते महाराष्ट्रामध्ये फिरतायत. परवांच्या दिवशी रायगडमध्ये 2 दिवस त्यांनी 6 सभा केल्या आणि आता आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी विधान लोकसभा मतदारसंघात पुन्हा 6-7 सभा होणार आहेत. इतकं ह्या उन्हातून ते वणवण फिरतायत, याचं कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. याचं कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. प्रेमापोटी कोण जर म्हणाला उद्धव साहेबांना की पुन्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत, तर उद्धव साहेब त्याला हाताने हे करतात, थांबवतात. कारण त्यांचं आजही मत आहे की मला शिवसेनेचा शिवसैनिक मुख्यमंत्री करायचा आहे, स्वतःचा स्वार्थ नाही. त्यांना स्वतःचा स्वार्थ नाही. पण आम्ही जनतेनं ठरवलेलं आहे, ठरवलंय ना की ज्या अपमानास्पदरित्या तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर त्यांनी खाली ओढलंय, राजगादीवरनं खाली ओढलंय, आम्ही महाराष्ट्रातले सगळे लोक आणि त्याच्यामध्ये आमचा कोकण मागे अजिबात राहणार नाही. तुम्हाला सन्मानानं पुन्हा त्या स्थानावर बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा निश्चय आणि निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि म्हणून ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आपण ही सर्वांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे. आणि आपणही विचारलं पाहिजे की ज्या घराण्यानं एवढी सगळी पदं जगाच्या पाठीवर, मला वाटत नाही कुठलं असं घराणं असेल की एवढी सगळी पदं झिरकारून टाकून, नाकारून टाकून ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना द्यायची आणि अपघाताने एखादं पद घ्यायची वेळ आली तर आम्ही असा विश्वासघात करायचा. हे आपले संस्कार आहेत, ही आपली संस्कृती आहे, ही आपल्या कोकणाची परंपरा आहे, ही आपल्या कोकणाची परंपरा नाही. आणि म्हणून बांधवानो, भगिनीनो, हाच निर्धार आणि हा निश्चय आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. काय चाललंय का या महाराष्ट्रामध्ये? हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोणतो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी. आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चर्शी, ते चर्शी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय. बघितलं की नाही, नवीन पीक आलंय, सारखं ते असं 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 सावरायलाच लागतं सारखं पीक. आणि म्हणून ते पीक आलंय. ते नेते, हे नेत्यांनी दोन चंगू मंगू. मला कळत नाही, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, राष्ट्रवादी काँग्रेस मी सुद्धा सोडली. याच मैदानावर तुझ्या समोरच वैभव नाईक, त्यावेळेला त्यांनी माझ्यावर आरोप केला होता त्या चर्शीनं, आणि मी त्या चर्शाला सांगितलं होतं, त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की भास्करची उद्या सगळी फिल्म जाहीर करतो, उद्या पण तो बोलेल पुन्हा. भास्करची उद्या फिल्म जाहीर करतो की तो त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्यावर काय बोलला होता, शिवसेनेवर काय काय बोलला होता, ती पत्रकारांना सगळ्या क्लिप देतो. त्याला मी काल सांगितलं होतं आणि आज पण पुन्हा सांगतो, त्या मैदानात मी सांगितलं होतं की मी जर कधी एक शब्द तरी शिवसेनेबद्दल 15 वर्षामध्ये वाईट, शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला, वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तुम्हाला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन, नपेक्षा तू एका बापाच्या पोटची अवलाद नाही हे मी जाहीर करून टाकीन, हे मी जाहीर करून टाकीन. मला माहित आहे 15 वर्षाच्या दीर्घ कालखंडामध्ये मी शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेबद्दल अवाक्षर एका शब्दानं काढलेलं नाही, हे मला पूर्णपणे माहित आहे. आणि मी सांगितलं होतं मी राजकारणात निवृत्त होऊन जाईन जर ह्या क्लिप तू व्हायरल केल्यास तर. आणि म्हणून मित्रांनो, आज हे जवळजवळ सगळं यांचा संस्थान तर संपलेलंच आहे, संपलेलंच आहे, काही यांच्यामध्ये राहिलेलं नाही.